नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं Malhar Guru चॅनलमध्ये. आशा करतो तुम्ही आनंदित असाल. कृपया चॅनलवरती नवीन असाल तर स-, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे प्रत्येक नवीन योजनेची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बांधकाम कामगार पेटी योजना दोन हजार चोवीस. बांधकाम कामगार पेटी योजनेअंतर्गत कामगारांना विविध प्रकारच्या ज्या योजना आहेत त्या राबवल्या जातात. या व्हिडिओच्या माध्यमात आपण बघू की ज्या बांधकाम पेटी योजना ज्या आहेत त्या कुठल्या, त्याच्यामध्ये साहित्य आपल्याला मिळणार आहे. बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना विविध प्रकारच्या ज्या आहेत त्या अपघातांना सामोरे जावं लागते. त्यासाठी सेफ्टी किट जे आहे ते त्यांना मिळतं. कामगार हे आर्थिकदृष्ट्या गरीब असतात, त्यामुळे जवळच्या कुठल्याच प्रकारचे सेफ्टी किट जे आहे ते उपलब्ध नसते. त्यांना सेफ्टी किट विकत घेणे सुद्धा शक्य नसते. त्यामुळे कुठल्या सेफ्टी किटचं जे आहे ते बिना सेफ्टी किटचं बऱ्याचशा वेळेस ते काम करतात. आणि हीच बाब महाराष्ट्र शासनाने बांधकाम कामगार मंडळाने लक्षात घेऊन विदाऊट सेफ्टीशिवाय कोणीही काम करणार नाही. अशा वेळेस त्यांना अपघात झाल्यास अपंगत्व सुद्धा येऊ शकतं. त्यामुळे काही वेळेस त्यांना स्वतःचा जीव सुद्धा गमवावा लागतो. कामगाराच्या या सर्व समस्यांना विचार करून महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने बांधकाम कामगार पेटी योजना जी आहे ते राबवली राबवण्यात येत आहे. चला तर आपण बघूया कुठल्या गोष्टीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. बांधकाम कामगार पेटी योजनेअंतर्गत कामगारांना दिल्या जाणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या बघूया. त्याची एक बॅग दिली जाते, रिफ्लेक्टर जॅकेट असतं, सेफ्टी हेल्मेट, चार कप्प्याचा जेवणाचा एक डबा असतो, सेफ्टी बूट असतो, सोलार टॉर्च असतो, सोलार चार्जर, पाण्याची बाटली, मच्छरदानी जाळी, सेफ्टी बूट, हातमोजे, त्याच्यानंतर चटई आणि पेटी. अशा ज्या तेरा प्रकारच्या ज्या वस्तू आहेत त्या त्या सेफ्टीचे जे किट आहे त्यामध्ये मिळतं. बांधकाम कामगार पेटी योजनेचा जो लाभ आहे तो मिळण्यासाठी कुठकुठल्या आवश्यक अटी आणि पात्रता आहे ते आपण बघूया. कामगार हा महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवासी असावा, त्याचे वय कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त साठ वर्ष असावे. कामगाराने मागील वर्षामध्ये नव्वद दिवस काम केल्याचा जो आहे तो त्यांना दाखला द्यावा लागणार आहे. कामगाराचे नाव महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदणी केलेलं असावं. कामगार कुटुंबाचे जे वार्षिक उत्पन्न आहे ते एक लाख रुपयाच्या आत असावे. योजनेअंतर्गत नोंदणी केलेल्या बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन मुलांसाठी ही योजना आहे जी ती लागू आहे.
बांधकाम कामगार केंद्र किंवा राज्य शासनाद्वारे सुरू एखाद्या योजनेमार्फत लाभ घेत असाल तर अशा परिस्थितीत त्या कामगाराला या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. इतर क्षेत्रातील कामगारांना या योजनेचा लाभ दिला जात नाही. फक्त बांधकाम कामगार जे आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळतो. आता बांधकाम कामगार पेटी योजनेअंतर्गत जे आहे ते कुठकुठले महत्त्वाचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला द्यावे लागणार आहे. त्याच्यासाठी जो अर्ज असेल तो पी डी एफ मध्ये तुम्हाला मिळेलच. आधार कार्ड लागेल तुम्हाला, रहिवासी दाखला, mobile number, email I D, नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, पासपोर्ट आकाराचे तीन फोटो, शपथपत्र, वयाचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला आणि कामगार कामगार कल्याणकारी मंडळात तुमची जी नोंदणी असेल त्याचं एक प्रमाणपत्र. अशा प्रकारचा मित्रांनो हा एक गरजेचा व्हिडिओ होता. तुम्हाला या बांधकाम कामगारच्या रिलेटेड खूप सारे व्हिडिओ आहेत ते आपल्याला तुम्हाला या मिळत राहतील. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही जर नवीन असाल तर. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद मित्रांनो.